नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे TYBA म्हणजे तृतीय वर्ष कला स्पेशल 3. विषयाचं नाव आहे साहित्य विचार. मी प्राध्यापक Mahesh Bankar. आज मी आपल्यासमोर मम्मटाने जी काही साहित्यविषयक प्रयोजने मांडलेली आहेत तर त्याच्याविषयीची चर्चा आपण आज करणार आहोत. पाठीमागच्या तासाला आपण प्रयोजन म्हणजे काय आणि प्रयोजन आणि परिणाम याच्यातील भेद काय असतो याच्याबद्दलची आपण माहिती घेतलेली आहे. मम्मट हा एक भारतीय साहित्य विचारवंत आहे. त्यांनी मांडलेले जे प्रयोजन आहे त्याचा आपण टप्प्याटप्प्याने विचार करू. एकूण 6 प्रयोजने मम्मटाने सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये अनुक्रमे यश, अर्थप्राप्ती, व्यवहार ज्ञान, अशुभनाश, कांतासंमित उपदेश आणि आनंद अशा 6 प्रकारची प्रयोजने त्यांनी सांगितलेली आहे. <coughs> आपण मागच्या तासाला बघितलं की प्रयोजन म्हणजे काय मुलांनो, तर प्रयोजन म्हणजे आपण साहित्य का लिहितो किंवा वाचक साहित्य का वाचतो <coughs> याच्याबद्दलची माहिती, म्हणजे लेखक साहित्य का लिहितो, त्याचं प्रयोजन काय आहे, हेतू काय, उद्देश काय आणि वाचक का वाचतो, तर याच्यावरती हे 6 प्रयोजने मांडली गेलेली आहे. म्हणजे यश, अर्थप्राप्ती, व्यवहार ज्ञान, अशुभनाश, कांतासम्मित उपदेश आणि आनंद हे प्रयोजने मांडलेली आहे. पण आता याच्याबद्दल आपण विवेचन बघणार आहे, स्पष्टीकरण बघणार आहे. पण हे प्रत्येक प्रयोजनाचं स्पष्टीकरण बघितल्यानंतर ते वाचकनिष्ठ आहे की लेखकनिष्ठ आहे <coughs> याच्याबद्दल पण आपल्याला विचार करायचा आहे. तुम्ही म्हणाल सर वाचकनिष्ठ आणि लेखकनिष्ठ काय असतं? लेखकनिष्ठ म्हणजे समजा यश हे प्रयोजन जर असेल आणि आपण ती चर्चा केली तर खरंच यश मिळवण्यासाठीच लेखक लिहितो असं जर सिद्ध झालं किंवा अशा प्रकारची आपल्याला चर्चा करून जर आपण निष्कर्ष काढला तर ते झालं म्हणजे लेखकनिष्ठ. आणि वाचन करून जर एखाद्या लेखकाला खूप यश मिळालं, इतर गोष्टी मिळाल्या तर ते खऱ्या अर्थाने वाचकनिष्ठ आहे का, म्हणजे अशा प्रकारचा आपल्याला विचार करायचा आहे. म्हणजे कोणतं प्रयोजन लेखकनिष्ठ आहे आणि वाचकनिष्ठ आहे किंवा नाहीये याच्याबद्दल पण आपल्याला माहिती घ्यायची आहे. म्हणजे आता तुम्हाला एक संकल्पना लक्षात आली असेल, मम्मट हे भारतीय विचारवंत आहे, त्यांनी साहित्यविषयक 6 प्रयोजने मांडलेली आहे आणि ह्या प्रयोजनांची चर्चा किंवा स्पष्टीकरण करून ते लेखकनिष्ठ आहे की वाचकनिष्ठ आहे. लेखकनिष्ठ म्हणजे लेखकाच्या बाजूने, वाचकनिष्ठ म्हणजे वाचकाच्या बाजूने आहे किंवा कोणाच्याच बाजूने नाही आहे याचा पण आपल्याला विचार करायचा आहे. तर आपण एक एक प्रयोजनाचा व्यवस्थित विचार करूया. पहिलं जे प्रयोजन आहे ते म्हणजे यश. बघा, यश किंवा कीर्ती मिळवणे हे प्रथम प्रयोजन मम्मटाने मांडलेलं आहे. पूर्वीच्या काळापासून आजपर्यंत जर आपण बघितलं तर कोणत्याही कवीला किंवा लेखकाला कीर्ती मिळावी, यश मिळावी म्हणून तो लिहितो असं आपल्याला वाटतं, किंवा अनेक कवींना किंवा लेखकांना आपल्या लिखाणामुळे किंवा साहित्यामुळे कीर्ती किंवा यश मिळाल्याचं तुमच्या ऐकिवात किंवा तुमच्या माहितीमध्ये असेल. ठीक आहे, जुन्या काळामध्ये काही राजे लोक असायचे, त्यांच्याकडे अनेक प्रकारचे लेखक किंवा कलावंत, त्यांना राजाश्रय पण असायचा आणि त्यांना त्याच्यामध्ये काय मिळायचं तर यश मिळू शकायचं, असा एक संदर्भ आहे. पण दुसरा जर विचार आपण मांडला म्हणजे उदाहरणार्थ ज्ञानेश्वर असतील, नामदेव असतील, तुकाराम असतील किंवा विविध प्रकारचे संत कवी असतील, त्यांनी काय केलंय की त्या काळामध्ये जे काही साहित्य निर्माण केलं तर त्या साहित्यामधून त्यांनी फक्त यश मिळावं म्हणून लेखन केलेलं नाहीये, तर त्यांनी काय केलंय की लोकांना काही माहिती मिळावी, लोक चांगल्या मार्गावरती यावं किंवा प्रबोधन व्हावं, असा एक संदर्भ आहे. त्यांनी नाव व्हावं म्हणून लेखन केलं किंवा नावासाठी लेखन केलं असं आपल्याला संभवत नाही. म्हणजे याच्यामध्ये जर आपण विचार केला तर बरेच प्रकारचे लेखक आहे. त्याच्यामध्ये समजा काही लेखकांवर टीका झाल्या, काहींवरती काही आक्षेप घेतले गेले, तरी पण त्यांनी त्यांची साधना सुरू ठेवली आणि शेवटी त्यांनी त्यांच्या साहित्य कृतीतून त्यांचं एक नाव पण तयार झालेलं आहे. पण फक्त नावासाठीच एखादा लेखक लिहितो असं म्हणणं योग्य ठरेल का? तर ते योग्य ठरणार नाही. म्हणून यश आणि कीर्ती मिळवणं म्हणून लेखन करणं तर हे प्रयोजन लेखकाच्या बाजूने वाटत नाही. तसंच समजा आता आपण वाचकाच्या बाजूने विचार करू. वाचकाने समजा एखादी काही साहित्याचे वाचन केलं तर तो बहुश्रुत होतो, त्याला माहिती मिळते, चार चौघांमध्ये त्याच्याबद्दलचा एक दृष्टिकोन चांगला होतो. पण तो देखील फक्त यश मिळवण्यासाठीच वाचेल असं म्हणणं योग्य ठरणार नाही. वाचनाची आवड आहे, त्यातून आनंद मिळवायचा आहे, त्यातून काहीतरी चांगलं ज्ञान मिळवायचं आहे म्हणून तो वाचेल, पण फक्त यश मिळवायचं आणि कीर्ती मिळवायची म्हणून तो वाचेल असं आपल्याला अभिप्राय ठेवता येणार नाही. म्हणून यश हे जे प्रयोजन आहे ते लेखकनिष्ठ पण नाही आणि वाचकनिष्ठ पण नाही असं आपल्याला लक्षात येतं. तुम्ही म्हणाल सर मग वाचकनिष्ठ पण नाही आणि लेखकनिष्ठ पण नाही, मग हे प्रयोजन का मांडलं? तर ते मम्मटाने मांडलेलं आहे, आपण त्याच्यावर विचार केला. दुसरं आहे अर्थप्राप्ती, हे प्रयोजन आहे. ज्याप्रमाणे यश आहे त्याप्रमाणेच अर्थप्राप्ती हे एक विशेषण दिलेलं आहे. तुम्ही जर बघितलं आतापर्यंत मोठमोठे कलावंत असतील, चित्रकार असतील, संगीतवादक असतील, अभिनय करणारे असतील, तर ते पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. किंवा ज्याला बिदागी नाव आहे, बिदागी म्हणजे काय तर मानधन, तर मोठ्या मानधनाशिवाय ते काय करत नाही, तर ते त्याच्यामध्ये काम करत नाही, एखादा कार्यक्रम करत नाही. पण साहित्याच्या बाबतीत जर विचार करता एखादा लेखक असेल तर त्याने फक्त अर्थप्राप्ती करावी किंवा फक्त खूप पैसा कमवायचा म्हणूनच लेखन केलं असं म्हणणं तसं चुकीचं ठरतं. म्हणजे आता जुन्या काळापासून जर आपण बघितलं तर आपला संसार असेल, आपलं वैयक्तिक काही कामं असतील किंवा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक गरजा भागवायच्या असतील तर पैसा लागतो, तो प्रत्येकाला लागतो, ती नैसर्गिक गोष्ट आहे. फक्त त्या गोष्टीपर्यंत पैसा मिळवणं आणि आपलं आपलं प्रपंच चालवणं याच्यामध्ये काही गैर नाही आहे. <clears throat> पण त्याच्यापेक्षा खूप मोठा पैसा कमवणं किंवा खूप कोट्याधीश होणं म्हणूनच साहित्य निर्मिती करायची जर ठरवली असती एखाद्याने तर ती साहित्य निर्मिती त्या प्रकारची झाली नसती.
येते लक्षात? म्हणजे आतापर्यंत ज्या एकदम श्रेष्ठ कलाकृती झालेल्या आहे तर त्याच्यामध्ये खूप प्रकारच्या भावना आहे, संदर्भ आहे, ज्ञानाचा भरणा केलेला आहे. तर ते फक्त पैसे मिळवण्याच्या हेतूने एखाद्या लेखकाने लिहिलं असं म्हटलं तर तो त्याच्यावरती आक्षेप होईल विनाकारण, किंवा ते म्हणणं योग्य ठरणार नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय की फक्त पैसे मिळवण्यासाठीच लेखक लिहितो तर हे म्हणणं चुकीचं आहे. किंवा बरेच आता नवीन लेखक असतील ना, नवीन कवी असतील, तर त्यांना जर काही एखादं त्याचं साहित्याचं प्रकाशन करायचं आहे तर सुरुवातीच्या काळात आपण असं बघतो की त्यांना स्वतः ते पुस्तक लिहायचं पण आहे आणि प्रकाशन करण्यासाठी त्यांना स्वतःच पैसे पण खर्च करावे लागतात. म्हणजे स्वतःचे पैसे पण आहे ते त्याच्यात पण घालावे लागतात. पैसे मिळण्यानंतरची गोष्ट असते. याचा अर्थ काय की अर्थप्राप्ती किंवा पैसे मिळवणे हे प्रयोजन लेखकनिष्ठ वाटत नाही. आता वाचकांच्या हिशोबाने जर विचार केला तर काही कोणाला वाचून खूप काही ते कोट्यधीश झाले किंवा त्यांना खूप पैसा मिळाला किंवा अर्थप्राप्तीसाठी कोणी वाचतं असं प्रयोजन संभवत नाही. म्हणून अर्थप्राप्ती हे प्रयोजन सुद्धा कसं आहे तर ते विद्यार्थी मित्रांनो लेखकनिष्ठ पण नाहीये, म्हणजे लेखकाच्या बाजूने पण नाही आणि वाचकाच्या बाजूने पण नाहीये. ठीक आहे. तिसरं जे प्रयोजन आहे ते म्हणजे व्यवहार ज्ञान. आता व्यवहार ज्ञान म्हणजे काय, हे प्रयोजन मम्मटांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या म्हणजे सांगण्याचा दृष्टिकोन असा आहे की जे अनुभव माणसाला दैनंदिन जीवनातून मिळत नाही, जीवन म्हणतो मी, जे काही जीवन व्यवहार असतात त्यातून जे ज्ञान, जे अनुभव माणसाला मिळत नाही तर ते सगळे अनुभव, ते सगळं ज्ञान माणसाला साहित्यातून, विविध प्रकारच्या साहित्यातून त्यांना ते सहज मिळतं. आणि त्यासाठी मम्मटाने काय सांगितलंय तर रामायण, महाभारत, चांगले चांगले ग्रंथ किंवा काही शास्त्रीय साहित्य याचा पण त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे. आणि यातून काय तर खूप चांगल्या प्रकारची माहिती मिळते, जगावं कसं, वागावं कसं, ठीक आहे, समाजामध्ये कुठल्या गोष्टीमुळे काय होऊ शकतं, आपण धैर्य कसं धरावं, एखाद्या संकटाचा सामना कसा करावा, हे सगळं व्यवहार ज्ञान आपल्याला साहित्यातून अगदी चांगल्या प्रकारे मिळतं. आणि म्हणूनच असा जर विचार केला तर व्यवहार ज्ञान लोकांना मिळावं अशा हेतूने, अशा प्रयोजनाने लेखकाने लिहिलं तर ते मान्य होऊ शकतं. आणि वाचकाने सुद्धा आपल्याला व्यवहार ज्ञान मिळावं म्हणून वाचन केलं हे प्रयोजन सुद्धा मान्य होऊ शकतं. म्हणून व्यवहार ज्ञान हे एक प्रयोजन असं आहे की ते लेखकनिष्ठ पण आहे आणि वाचकनिष्ठ पण आहे. येते लक्षात? आता आहे पुढचं प्रयोजन म्हणजे चौथं प्रयोजन, अशुभ नाश. अशुभ नाश हे प्रयोजन जुन्या काळात मांडलं विद्यार्थी मित्रांनो. अशुभ म्हणजे काय तर दुष्ट शक्ती, दुष्ट लागणे किंवा समजा बाहेरची बाधा वगैरे असं काहीतरी कुठं म्हणतात त्या गोष्टी, म्हणजे अशुभाचा नाश होणे.
वाईट गोष्टींचा नाश होणे, म्हणून हे प्रयोजन त्या काळामध्ये मांडलं गेलंय. पण जेव्हा हळूहळू सुधारणा होत गेली, नवीन नवीन नवं साहित्य आलं, तर हे प्रयोजन थोडं पाठीमागं पडलं. म्हणजे याचं जर उदाहरण द्यायचं अशुभ नाशाचं, तर तुम्ही अनेक प्रकारच्या ज्या धार्मिक ग्रंथांबद्दलची माहिती तुम्हाला जर असेल तर त्याच्याबद्दल अशुभ नाश हे प्रयोजन तिथं योग्य ठरतं. म्हणजे त्या काळामध्ये हे प्रयोजन बरोबर होतं बरं का, म्हणजे वाचकनिष्ठ पण होतं आणि लेखकनिष्ठ पण होतं. वाचकनिष्ठ लेखकनिष्ठ म्हणजे काय, समजा लेखक आहे, एखाद्या लेखकाने एखादं धार्मिक पुस्तक लिहिलं, एखादी पोथी लिहिली, तर अशुभाचा नाश व्हावं, परमेश्वराची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून तो लिहायचा, तर ते प्रयोजन तिथं मान्य होतं. आणि एखादा वाचक त्यांनी समजा एखादा धार्मिक ग्रंथ वाचून आपलं अशुभ, आपलं अरिष्ट दूर होईल या हेतूने तो वाचायचा, तर तेव्हा सुद्धा हे प्रयोजन मान्य व्हायचं. मग याचे उदाहरण काय दिले समजा, तर श्री गुरुचरित्र असेल, शिवलीला अमृत असेल, किंवा रामायण महाभारत असेल, काशीखंड असेल, किंवा चांगल्या प्रकारचे अजून काही ग्रंथ असतील, धार्मिक पुस्तकं असतील, ते जर आपण वाचले तर ते वाचकनिष्ठ आणि लेखकनिष्ठ प्रयोजन आहे, पण ते जुन्या काळातलं. आता तर ते प्रयोजन शक्यतो म्हणजे सर्वजण मानत नाही आणि त्याला ते तसं स्थान नाही, ते पाठीमागं पडलेलं आहे. मी तुम्हाला दोनही मुद्दे सांगितले. अशुभनाश हे प्रयोजन जुन्या काळामध्ये मान्य व्हायचं, ते लेखकनिष्ठ आणि वाचकनिष्ठ पण आहे, पण जसा काळ बदलला, सुधारणा होत गेली, आधुनिकता होत गेली, तर अशुभनाश हे प्रयोजन पाठीमागं पडत गेलं. हा एक संदर्भ आहे. पुढचं प्रयोजन आहे कांता संमित उपदेश. नाव तुम्हाला जे दिलेलं आहे ते समजून घ्या, संस्कृत शब्द आहे, मम्मटाने ते मांडलेलं आहे. कांता म्हणजे काय? कांता म्हणजे पत्नी, पत्नीने केलेला उपदेश म्हणजे किंवा पत्नीच्या गोड बोलाप्रमाणे केलेला उपदेश. समजा एखादी पत्नी किंवा तिला खास प्रियसी म्हटलेलं आहे, पत्नी किंवा प्रेयसीने जर गोड भाषेमध्ये एखादा संदर्भ सांगितला तर तो समोरच्याला उपदेश वाटत नाही, तो असतो उपदेश पण तो उपदेश वाटत नाही, तर ते समोरचा व्यक्ती कदाचित ऐकतं पण त्याचा त्याच्यातून फायदा पण होतो. म्हणजे अशाप्रमाणे साहित्यातून उपदेश करायचा. उदाहरणार्थ काय समजा, प्रभू संमित उपदेश म्हणतो आपण, मित्र संमित उपदेश आपण म्हणतो आणि कांता संमित आपण उपदेश म्हणतो. आता कांता इथं आहे समजा, प्रभू संमित म्हणजे काय, प्रभू म्हणजे मालक, मालक किंवा आपले गुरु असतील किंवा आपले अधिकारी असतील, त्यांनी जर एखादा आपल्याला उपदेश केला किंवा सांगितलं तर तो आदेश असतो, तो आपण कुठलंच काही नाही म्हणतो, तो डायरेक्टली ऐकतो आणि तो स्वीकारतो. मित्र संमित उपदेश असतो ना आपल्याला, मित्र म्हणजे काय, तर मित्र सल्ला देतो. मित्राने दिलेला उपदेश ऐकलाच पाहिजे किंवा ऐकला नाही पाहिजे हे आपल्यावर अवलंबून असतं, ऐकायचा का नाही आपण ठरवायचं. आणि कांता संमित उपदेश म्हणजे कसं, तर प्रियसी किंवा पत्नी असं त्याला म्हटलेलं आहे. तर तिने काय सांगितलेलं असतं, एकदम गोड भाषेमध्ये सांगितलेलं असतं. उदाहरणार्थ याचं एक अजून उदाहरण दिलेलं आहे. समजा लहान मुलं असतील आणि ते जर आजारी पडले आणि त्यांना जर काही आपल्याला औषध द्यायचं असेल बरं होण्यासाठी, तर लहान मुलांची औषधं किंवा गोळ्या कशा असतात मुलांना, तर त्याच्यावरती एक वेष्टन लावलेलं असतं, गोड याचं वेष्टन. म्हणजे समजा एखादी गोळी असेल ती आतून कडू असते पण वरतून कशी असते, गोड असते.
जर ती बाहेरून कडू असली तर मुलं खातात का? खात नाही. पण एखादी गोळी जर गोड असेल वरून तर ती मुलं घेतात, किंवा औषध गोड असेल तर ती घेतात. म्हणजे काय, कांतासंमित उपदेश म्हणजे काय, वरतून गोडवा किंवा चांगल्या प्रकारे व्यवस्थित, आणि आतून काय, जो उपदेश करायचा तर तो करायचाच, याला कांतासंमित उपदेश आपण असं म्हणतो. म्हणजे लहान मुलं जसं गोड औषध पटकन घेतात आणि त्यांना ते बरे पण होतात, ठीक आहे, दोन्ही पण गोष्टी म्हणजे साध्य होतात. तशा प्रकारे कांतासंमित उपदेश जो आहे तो तसा आहे. तर पत्नीच्या गोड बोलाप्रमाणे केलेला उपदेश, आणि हा उपदेश कसा आहे तर लेखकाला जर वाचकांमध्ये काही बदल घडवायचे किंवा वाचकांनी असं असं करावं त्याला वाटतं आणि त्यांनी जर असा उपदेश केला किंवा अशा प्रकारचं लेखन केलं तर तो वाचकनिष्ठ आहे. आणि वाचक सुद्धा असं जर छान उपदेश असेल, संदर्भ असेल, तो स्वतःला पटणार असेल तर तो ते ग्रहण करतात, त्याप्रमाणे वागतात पण. म्हणून कांतासंमित उपदेश हा जो आहे तर तो लेखकनिष्ठ पण आहे आणि वाचकनिष्ठ पण आहे. आणि शेवटचा जो आहे प्रयोजनांमधला शेवटचा भाग तो म्हणजे आहे आनंद. आता आनंद म्हणजे काय, तर तुम्हाला प्रत्यक्ष जीवन जगताना पण अनेक गोष्टीमधून तुम्ही आनंद मिळवतात. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण काही प्रकारचे साहित्य, काव्य, कथा, कादंबरी, शास्त्रीय साहित्य वाचतो, त्यातून आपल्याला काहीतरी ज्ञान मिळतं, नवीन माहिती मिळते, आनंद मिळतो. तर हा आनंद कसा आहे, तर तो उच्च प्रतीचा आनंद मानला जातो, त्याला आपण निरपेक्ष आनंद असं म्हणू शकतो. तर हा साहित्यामधला आनंद कधी कधी आपल्याला दैनंदिन जीवनामधून मिळत नाही. तर साहित्यामधला आनंद हा उच्च प्रतीचा आनंद असतो आणि म्हणून आनंद मिळवण्यासाठी लेखन करणं स्वतः लेखकाने आणि आनंद मिळवण्यासाठी वाचन करणं वाचकानं, तर आनंद हे प्रयोजन जे आहे ते लेखकनिष्ठ पण आहे आणि वाचकनिष्ठ पण आहे. अशा प्रकारे मम्मटाने साहित्यविषयक 6 प्रयोजने सांगितलेली आहे आणि हे 6 प्रयोजने आपण लक्षात घेतली. हे नावं तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्या, याच्याबद्दल आपण जे विवेचन केलंय ते लक्षात ठेवा. आणि प्रत्येक प्रयोजन हे लेखकनिष्ठ आहे की वाचकनिष्ठ की नाही आहे याच्याबद्दलचं पण एक शेवटची ओळ आपल्याला लिहावं लागते. याच्यामध्ये जर मोठा प्रश्न आला तर प्रयोजन म्हणजे काय ते सांगून मम्मटाची साहित्यविषयक प्रयोजने विशद करा, स्पष्ट करा किंवा लिहा असा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तेव्हा तुम्हाला हे 6 प्रयोजनं जर लक्षात असेल तर तुम्ही ते व्यवस्थित लिहू शकता. ठीक आहे, सगळ्यांना हा भाग कळला असेल. सगळ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ ऐका, पुन्हा पुन्हा ऐका. याच्यामधले जे मी सांगितलेले माहिती आहे त्याच्या नोट्स तुम्ही काढा किंवा ते लिहून घ्या. इथं आपण सध्या थांबूया. सर्वांना धन्यवाद.